ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काल रात्री मला प्रदेशचे जे काही निरीक्षक होते मोहन जोशी साहेब, मोहन जोशी साहेबांचा रात्री 11:30 वाजता फोन आला की AICCकडून यादी जाहीर झालेली आहे आणि त्या यादीमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून तुमची निवड करण्यात आली. मी शांत बसलो आणि नंतर मला आनंद वाटायला लागला की एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला आणि एका शिक्षकाला एवढी मोठी जिल्ह्याची जबाबदारी सोलापूरचे सुपुत्र आणि आमचे नेते शिंदे साहेबांनी आणि खासदार प्रणितीताईंनी आमच्यावर सोपवली, याचा आनंद मला खूप. त्यांना उभारी देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी आमच्याकडे बरेचसे काही योजना आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आम्ही सोलापूर ग्रामीणमध्ये जिल्हा दौरा काढणार आहोत. 15 ऑगस्टपूर्वी आमचा दौरा असणार आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन कोणता कार्यकर्ता कसा आहे, त्या कार्यकर्त्याची इच्छा काय आहे, ती सोलापूरचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे, त्या व्यक्तीने आम्हाला संधी दिलेली आहे काम करण्याची. मग आमची भूमिका अशी आहे की सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचं काम जे आहे ते महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये चांगलं काम करून दाखवण्याची एक जिद्द माझी आहे आणि त्या पद्धतीने माझं काम असणार आहे.
संधी दिली जिल्हा अध्यक्षपदाची, कधी निरोप आला, काय काय प्रयत्न केले याच्यासाठी?
काल रात्री मला प्रदेशचे जे काही निरीक्षक होते मोहन जोशी साहेब, मोहन जोशी साहेबांचा रात्री 11:30 वाजता फोन आला की AICCकडून यादी जाहीर झालेली आहे आणि त्या यादीमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून तुमची निवड करण्यात आलेली आहे आणि मी यादी तुमच्या व्हॉट्सअपवर टाकलेली आहे, बघा म्हणते, आणि तुमचं अभिनंदन म्हणून सांगितले त्यांनी. मला थोडा वेळ कळालंच नाही, कारण 7 महिने झालं सोलापूर जिल्ह्याचं पद रिक्त आहे आणि रात्री 11:30 वाजता अचानक अशा पद्धतीचं फोन आल्यानंतर मग थोडासा पहिल्यांदा मी शांत बसलो आणि नंतर मला आनंद वाटायला लागला की एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला आणि एका शिक्षकाला एवढी मोठी जिल्ह्याची जबाबदारी सोलापूरचे सुपुत्र आणि आमचे नेते शिंदे साहेबांनी आणि खासदार प्रणितीताईंनी आमच्यावर सोपवली, याचा आनंद मला खूप झाला आणि खरोखरच मी थोडा वेळ शांत राहिलो.
आणि नंतर पुन्हा एकदा मी बघितलं या यादीमध्ये माझंच नाव आहे का दुसऱ्याचं नाव आहे, मग <laughs> माझंच नाव होतं. आनंद झाला. आणि त्याच्यानंतर बरेचसे प्रेसचे फोन आले आणि त्यांना जी काय माहिती पाहिजे होती वगैरे ती माहिती दिली.
मागील एक 10-11 वर्षापासून काँग्रेस पक्षाला खूप मोठी गळती लागली आणि ही गळती थांबवण्याचं एक मोठं आव्हान आहे. काय मॅप आहे तुमच्याकडे, काय योजना आहे की कार्यकर्त्यांना उभारी देण्यासाठी, उर्मी देण्यासाठी काय तुम्ही करणार आहात?
सर, कार्यकर्त्यांना उभारी देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी आमच्याकडे बरेचसे काही योजना आहेत. त्याच्यापैकी मी एक 8 दिवसापूर्वी शिंदे साहेबांना आणि ताईंना कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं नियोजन करून त्यांना दाखवलेलं होतं की आता जे नवीन कार्यकर्ते आहेत, नवीन कार्यकर्त्यांना काँग्रेसची ध्येय धोरणं, काँग्रेस पक्षाची स्थिती काय आहे, काँग्रेस पक्ष स्वातंत्र्यपूर्वी काय होता आणि नंतर काय आहे, आणि काँग्रेस पक्षाने आजपर्यंत केलेली पूर्ण कामे जी आहेत हे पूर्ण इतिहास कोणाला माहीत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची माहिती कार्यकर्त्यांना व्हावी म्हणून वेगवेगळे विषय घेऊन मी 2 दिवसाचं प्रशिक्षण सोलापुरात आयोजित केलेलं आहे. त्या प्रशिक्षणाद्वारे त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटातील आणि गणातील 10-10 कार्यकर्ते असतील. ते कार्यकर्ते असे असतील की आजपर्यंत ते प्रशिक्षण घेतलेले नसावे आणि ते पूर्ण वेळ त्या प्रशिक्षणामध्ये बसावे आणि त्याची माहिती घ्यावी. अशा प्रकारचं 2 दिवसाचं प्रशिक्षण 200 कार्यकर्त्यांचं आम्ही घेतो आहोत. साहेबांनी सांगितलं आणि ताईंनी सांगितलं की पार्लमेंट आमचं संपलं की या प्रशिक्षणाला आपण सुरुवात करू, म्हणजे जेणेकरून पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगर परिषदेचे जे काही इलेक्शन आहे त्याच्यापूर्वी हे सगळं आपलं प्रशिक्षण होणार आहे. त्याच्यानंतर बूथ कमिटीचं आमचं नियोजन होईल, बूथ कमिटीचंही प्रशिक्षण होईल आणि त्याच्यानंतर काही सूक्ष्म नियोजन आहेत, त्या सूक्ष्म नियोजनाच्या काही गोष्टी आहेत ते आम्ही त्या कार्यकर्त्यांना म्हणजे इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये कोणत्या प्रकारची कामं करायला पाहिजे, काय केलं पाहिजे आपण, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजून सांगणार आहोत. जेणेकरून आजपर्यंत जे झालेलं नाही ते आता नवीन आम्ही करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि नक्कीच त्याच्यामध्ये यश येईल असं मला खात्री वाटते. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आम्ही सोलापूर ग्रामीणमध्ये जिल्हा दौरा काढणार आहोत. 15 ऑगस्टपूर्वी आमचा दौरा असणार आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन कोणता कार्यकर्ता कसा आहे, त्या कार्यकर्त्याची इच्छा काय आहे, त्या सगळ्यांना भेटून आम्ही तिथलं सगळी माहिती घेऊन, नियोजन करून, कार्यकारिणी तयार करून ही कार्यकारिणी जी आहे त्या आमच्या 2 दिवसाच्या प्रशिक्षणाच्या शिबिरामध्ये आम्ही कार्यकारिणी जाहीर करून टाकणार.
ह्या 7 महिन्यानंतर सर्वात मोठं आव्हान म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आस लागून राहिली. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही काय, तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
आता येणारे जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा जे काही निवडणुका आहेत, आता आमची जे वरिष्ठ नेते आहेत ते आघाडी करतील किंवा स्वतंत्र लढा म्हणतील ते काय आपल्याला अजून माहिती नाही, त्याच्याविषयी माहिती नाही. पण आम्ही त्यांची आघाडी हो न हो, जरी समजा आघाडी नाही झाली तरी स्वतंत्र लढण्याची जी ताकद आहे ती ताकद आम्ही पहिल्यापासून निर्माण करण्याच्या तयारीमध्ये आहोत. त्यामुळं आता ऐनवेळी काही होऊ शकतंय, मग त्यावेळी गडबड होऊ नये म्हणून आम्ही सक्षमपणे प्रत्येक ठिकाणी चांगला कार्यकर्ता आणि निष्ठावान कार्यकर्ता, पक्षाला मानणारा आणि लोकांची कामं करणारा अशा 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 कार्यकर्त्यांना आम्ही निवडून त्या ठिकाणी त्यांना वरिष्ठाकडून तिकीट देण्याची मागणी करणार आहोत. आणि जेणेकरून सोलापूर जिल्हा, माझा एकच हेतू आहे, कारण हा सोलापूर जिल्हा जो आहे तो सोलापूर जिल्हा या देशामध्ये सोलापूर हे नाव जे आहे शिंदे साहेबांनी अगदी उच्च पातळीवर युनोपर्यंत सोलापूरचं नाव गाजवलेलं आहे राजकारणामध्ये. ते देशाचे गृहमंत्री झाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, राज्यपाल होते. एक सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती सोलापूरचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे, त्या व्यक्तीने आम्हाला संधी दिलेली आहे काम करण्याची. मग आमची भूमिका अशी आहे की सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचं काम जे आहे ते महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये चांगलं काम करून दाखवण्याची एक जिद्द माझी आहे आणि त्या पद्धतीने माझं काम असणार आहे.